हॅलो नमस्कार, मी प्रियंका तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे सोयाबीनच्या भाजीची रेसिपी. तर ही जी रेसिपी आहे ती आपण घरी उपलब्ध असलेल्या साहित्यापासूनच तयार करणार आहोत. अगदी पटकन होते आणि खूप चविष्ट अशी लागते. या रेसिपीसमोर चिकन मटनसुद्धा फेल आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. soyabean chi bhaji बनवण्यासाठी इथे आपल्याला सोयावडी जी असते ती भिजवून घ्यायची आहे. तर इथे मी दोन वाट्या सोयावडे घेतलेले आहेत आणि आता यामध्ये पाणी घालून आपल्याला ह्या ज्या सोयावडी आहेत त्या भिजवून घ्यायच्या आहेत. तर इथे मी दोन वाटीसाठी दोन ग्लास पाणी घातलेलं आहे आणि आता आपल्याला या ज्या सोयावडी आहेत त्या साधारण पंधरा ते वीस मिनिटासाठी छान अशा भिजवून घ्यायच्या आहेत. सोयावडी भिजते तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊया. तर गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे आणि आता यामध्ये आपल्याला सुकं खोबरं घालून घ्यायचं आहे. तर इथे मी एक छोटी वाटी एवढं सुकं खोबरं घालून घेतलेलं आहे. म्हणजे आपले जे पोहे खायचा चमचा असतो त्याचं प्रमाण घेतलं तर चार पाच चमचे आपल्याला इथे सुकं खोबरं घ्यायचं आहे. आता हे जे खोबरं आहे ते आपल्याला छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर इथे खोबरं खरपूस भाजलं गेलेलं आहे, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि त्याच पॅनमध्ये आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. तर इथे मी दोन मीडियम आकाराचे कांदे उभे असे चिरून घेतलेले आहेत आणि हा कांदा पण आपल्याला छान असा ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर हा बघा, कांदा सुद्धा आपल्याला छान असा ब्राऊन होईपर्यंत भाजून झालेला आहे. कांदा सुद्धा इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता हे खोबरं आणि कांदा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. तर इथे कांदा आणि खोबरं आपलं जे आहे ते थंड झालेलं आहे आणि हे आता मिश्रण आहे ते आपल्याला सगळं मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं सुद्धा घेतलेलं आहे. आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यातून छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर पंधरा वीस मिनिटांनंतर आपण ज्या भिजत घातलेल्या सोयावडी आहेत त्या हे बघा, बघू शकता दुपटीने अशा फुलल्या गेलेल्या आहेत. आता यामधलं पाणी जे आहे ते असं थोड्या सोयावड्या हातात घ्यायच्या आणि असं दाबून यामधलं सगळं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर हे बघा, या प्रकारे जेवढं होईल तेवढं दाबून आपल्याला यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. माझ्याकडे वेळ होता म्हणून मी थंड पाण्यातच ह्या सोयावड्या ज्या होत्या ते भिजवलेल्या होत्या. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही गरम पाण्यात सुद्धा ह्या सोयावड्या भिजत घालू शकता. म्हणजे अगदी पाच मिनिटातच ह्या ज्या सोयावड्या असतात त्या फुलल्या जातात. तर हे बघा, इथे आता सगळ्या ज्या सोयावड्या आहेत त्यातलं पाणी काढून झालेलं आहे आणि आता आपण जे आहे ते ह्याच्या फोडणीची तयारी करूया.
तर इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई आपल्याला छान अशी गरम होऊ द्यायची आहे. त्यानंतर यामध्ये दोन मोठे चमचे एवढं तेल घालून घ्यायचं आहे. आता तेल जे आहे ते सुद्धा आपल्याला छान असं गरम करून घ्यायचं आहे. अगदी कडकडीत गरम करायचं नाहीये, थोडं हलकं गरम झालं की यामध्ये ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. तर इथे मी पाच सहा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या होत्या, त्या घालून घेतलेल्या आहेत. लसूण हलकासा तेलावर भाजला गेला की यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे आणि हे जे वाटण आहे ते आपल्याला तेलावर छान असं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि हे जे वाटण आहे ते आपल्याला तीन चार मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. तीन चार मिनिटांनी तुम्ही बघू शकता इथे छान असं आपलं जे वाटण आहे ते भाजलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपण सुके मसाले घालून घेऊया. सुक्या मसाल्यांमध्ये इथे मी पाव चमचा हळद घालून घेतलेली आहे. त्यानंतर तीन मोठे चमचे कांदा लसूण मसाला घालून घेतलेला आहे. एक चमचा यामध्ये धना पावडर घालून घ्यायचे आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घालून घ्यायचा आहे. आता हे सगळे जे मसाले आहेत ते या वाटणासोबत छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि हे सुके मसाले सुद्धा आपल्याला वाटणासोबत तेलावर छान असे एक दोन मिनिट भाजून घ्यायचे आहेत. तर हे बघा इथे आपला सगळा जो वाटण आहे मसाले वगैरे टाकून ते छान असं भाजलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपण ज्या सोयावड्या आहेत भिजवलेल्या त्या घालून घेऊया. तर इथे ज्या सगळ्या सोयावड्या आहेत त्या मी घालून घेत आहे आणि या सोयावड्या आहेत त्या आता आपल्याला या वाटणासोबत व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि वाटणासोबत छान अशा या सोयावड्या आपल्याला मिक्स करून घ्यायच्या आहेत. एक दोन मिनटं छान अशा वाटणासोबत या सोयावड्या आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. सोयावड्या छान अशा वाटणासोबत मिक्स करून झालेल्या आहेत आणि आता आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे आणि ज्याप्रमाणे तुम्हाला ग्रेव्ही हवी आहे त्याप्रमाणे म्हणजे भाजीची ज्याप्रमाणे तुम्हाला थिकनेस हवी आहे त्याप्रमाणे इथे पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे मी गरम पाणी घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि आता यामध्ये चवीपुरता मीठ घालून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे जे मीठ आहे घातलेलं ते सगळीकडे लागलं गेलं पाहिजे. आता यावर झाकण ठेवायचं आणि ही जी soyabean chi bhaji आहे ती आपल्याला पाच सहा मिनिटं मीडियम फ्लेमवर छान अशी शिजू द्यायची आहे. पाच सहा मिनिटांनंतर झाकण बाजूला करायचं आणि हे बघा इथे आपली छान अशी soyabeanchi bhaji बनवून तयार आहे. तर ही बघा मस्त अशी आपली soyabeanchi bhaji इथे तयार आहे. अगदी घरगुती साहित्यात आपण ही भाजी तयार केलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.